नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 5 एप्रिल 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत 3900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4290 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4390 रुपये. तर आज लातूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक दर सोयाबीनला मिळालेला आहे. असेच सोयाबीनचे अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.